नमस्कार. आजचा दिवस सुरू झाला अगदी नेहमीसारखा, पण त्याचा शेवट मात्र अगदी खास झाला. सकाळी उठून सर्व कामे आवरून घेतली. घड्याळाचे काटे पुढे सरकत होते आणि स्वयंपाकघरात खमंग असा वास दरवळायला लागला. आज काहीतरी खास हवं होतं, म्हणून माझ्या छोट्या परीसाठी व्हेज खिचडी बनवली आणि आमच्यासाठी केशरी रंगाची नरम नरम शेवई उपमा तयार केला. शेवई उपमा बघून राधाचे पप्पा म्हणाले, शेवई बनवली का सोनं? अहो, दिसतच होतं असं, जसं 24 कॅरेटचं सोनं असतं. पण पण अशातच अचानक एक ढुम असा आवाज झाला. धावून गेले तर काय, घरातील एक कुंडी फुटलेली. विचारलं तर म्हणते पप्पांनी फोडली. यात हसू तर आवरेना, पण खूप वाईटही वाटलं. करणार काय, गोंधळलेलं हास्य पाहून कुंडीपेक्षा आमचं मन जास्त हलकं झालं.
कोणी फोडली कुंडी?
मी तिला विचारलं कोंडी कोणी फोडली, तर सांगते काय बघा.
डॅडीनी काढली.
त्यानंतर राधाराणीचं आवरून घेतलं. तिचं सगळं आवरून झाल्यानंतर मी पण माझ्या तयारीला लागले. मीही माझा सर्व मेकअप करून घेतला, केस व्यवस्थित विंचरून घेतले आणि नाश्त्याच्या तयारीला लागले. नाश्ता करून थोडा वेळ आवराआवरीवरती गेला. एक नंबर नाश्ता झाला होता. मला तर खूपच आवडला. आणि आज आम्हाला जायचं होतं थोडं बाहेर फिरायला.
Bye bye.
Bye bye.
निसर्गाची हाक कधी ऐकवते कळतच नाही. आम्ही तिघं निघालो एका छोट्याशा निसर्गमय ठिकाणी. टेकडीवर मी तर वर आले, पण या दोघांची कसरत बघा तुम्ही. सुंदर असं रमणीय वातावरण झालं होतं चोहीकडे.
Let's go.
मुलीला बापाची हमखास माया येणारच. बघा कशी वर खेचते, माझे पप्पा खालीच का म्हणून. वर येताच मुलीनेच मोहीम चालू केली ती पप्पाचे विस्कटलेले केस व्यवस्थित करण्याची. म्हणते माझे पप्पा हिरो दिसलेच पाहिजेत. मग काय, गोड पापा घेतला आणि आम्ही पुढच्या कामाला लागलो. पुढचं काम म्हणजे काय, अहो पोटपूजा. बाहेर यायचं फिरायला, फोटो काढायला, पण खायचं काय सुचत नाही. मग काय, फिरलो, खेळलो, खाल्लं पिलं आणि धम्माल केली. बघा कसं वातावरण झालेलं आहे सुंदर असं. तेवढ्यात राधूच्या पप्पांनी फोटो काढतो म्हणून मोबाईल घेतला आणि आमचे व्हिडिओ शूट केले. कॅमेऱ्यामधून त्यांच्या नजरेतून पाहिलं की तो क्षण आणखी सुंदर वाटतो. इतक्यात अचानक पाऊस सुरू झाला आणि काय, पावसाच्या सरी सुरू झाल्या. सुरुवातीला हलकोसा शिंतोडा पडला, मग काय जोरदार पाऊस चालू झाला. आम्हाला धावत पळत निघावं लागलं. आजच्या सगळ्या आठवणी पुन्हा एकदा मनात साठवल्या. कधी कधी साधे क्षणसुद्धा खूप खास वाटतात, नाही का? तुम्हाला आमचं हे जग कसं वाटलं मला नक्की.